लोकेश दिवे मित्रपरिवार तर्फे वर्षवास समाप्तीनिमित्त महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोची प्रतिमा भेट. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. चिखली बुद्ध विहार येथे वर्षवास महिन्यानिमित्त गेल्या एक महिन्यापासून रोज ग्रंथपाठ वाचन सुरू होते. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी महिलांची संख्या खूप प्रमाणात वाढली असून मागच्या वर्षी लोकेश दिवे मित्रपरिवारातर्फे महिलांना भगवान गौतम बुद्ध यांची फोटो प्रतिमा, मागच्या वर्षी भगवान गौतम बुद्ध वंदनेचे पुस्तक भेट देऊन महिलांचा सत्कार करण्यात आला होता. दरवर्षीप्रमाणे चिखली ग्रामपंचायतचे कार्यक्षम सदस्य लोकेश दिवे मित्रपरिवारतर्फे चाळीस ते पन्नास महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोची प्रतिमा भेट देऊन चाळीस ते पन्नास महिलांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. लोकेश दिवे मित्रपरिवार चिखली गावात नेहमी सामाजिक उपक्रमाचे आयोजन करतात. अशा गावात होणाऱ्या उपक्रमांचे गावातील महिला व नागरिक लोकेश दिवे यांचे कौतुक करत आहे व गावात आनंदाचे वातावरण तयार झाले असून असेच स्तुत्य उपक्रम करत रहा असे जनतेमधून व्यक्त होत आहे आणि असे सामाजिक कार्य अविरत सुरू राहील असे लोकेश दिवे मित्रपरिवार तर्फे सांगण्यात आले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.